सतरावी लोकसभा विसर्जित करण्याची मंत्रिमंडळाची शिफारस, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाचा राष्ट्रपतींकडे राजीनामा. लोकसभा निवडणूक निकालानंतर रालोआची दिल्लीत पहिलीच बैठक. नितीश कुमार आणि चंद्राबाबू यांच्यासह सर्व घटक पक्ष होणार सहभागी, सत्ता स्थापनेचा दावा करण्याची शक्यता. इंडिया आघाडीचीही नवी दिल्लीत बैठक. संख्याबळ पाहूनच इंडिया आघाडी सत्ता स्थापनेसाठी पाऊल उचलू शकते, शरद पवार. निवडणुकीत राज्यात भाजपाला मिळालेल्या कमी जागांची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारली. विधानसभेपूर्वी पक्षबांधणी करण्यासाठी मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याची इच्छा केली व्यक्त. जनतेनं महायुतीला नाकारलं नाही हे टक्केवारीतून सिद्ध, मात्र संविधान बदलण्याबद्दलचा विरोधकांनी निर्माण केलेला संभ्रम दूर करण्यात कमी पडलो, देवेंद्र फडणवीस. लोकसभा निवडणुकीत देशभरात भाजपाला सर्वाधिक छत्तीस पूर्णांक छप्पन्न शतांश टक्के मतं, तर काँग्रेसला एकवीस पूर्णांक एकोणीस टक्के मतं. वैद्यकीय कारणास्तव दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांनी केलेली अंतरिम जामिनाची मागणी न्यायालयानं फेटाळली. केजरीवाल यांना एकोणीस जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी. I C C T twenty विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारत आणि आयर्लंड यांच्यात सलामीचा सामना आज. आणि फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत आज भारतीय टेनिसपटू रोहन बोपण्णा आणि त्याचा ऑस्ट्रेलियन जोडीदार मॅथ्यू एबडेन यांची उपांत्य फेरीसाठी लढत.